नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोमनाथ मंदिराची माहिती सांगणार आहे. श्री सोमनाथ हे भारतातील सर्वात जुने आणि मोठ्या प्रमाणात भेट दिले जाणारे आध्यात्मिक स्थळ आहे. शिवाला समर्पित देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी हे पहिले ज्योतिर्लिंग आहे. याला आदि ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. श्री somnath mandir gujrat, भारतातील प्रभास पाटण येथे आहे. महाभारतात प्रभास पाटणचा उल्लेख तीर्थस्थळ म्हणून केला आहे. श्री भगवत स्कंदपुराण, शिवपुराण आणि ऋग्वेद यासारख्या प्राचीन हिंदू ग्रंथांमध्येही याचा उल्लेख आढळतो, जो भारतातील या मंदिराचे महत्त्व दर्शवितो. सोमनाथ मंदिर हे सिंधू संस्कृतीचा देखील एक अविभाज्य भाग होते. सोमनाथ मंदिराच्या निर्मितीभोवती एक मनोरंजक कथा आहे. आज आपण ते जाणून घेऊया. प्रजापती दक्ष हा ब्रह्माचा पुत्र होता. दक्षाच्या अनेक मुलींपैकी त्याने सत्तावीस मुलींचे लग्न चंद्रदेव किंवा सोम चंद्रदेवाशी लावले. या सत्तावीस मुलींना चंद्राच्या कक्षेतील सत्तावीस नक्षत्र म्हणून पाहिले जाते. जेव्हा प्रजापती दक्षाने आपल्या मुलींचे लग्न चंद्रदेवाला दिले तेव्हा त्याने एक वचन मागितले. वचन असे होते की चंद्रदेव कधीही आपल्या कोणत्याही मुलीला तुच्छ लेखणार नाही. तो सर्व सत्तावीस मुलींना समान प्रेम आणि काळजी देईल. हे कळताच चंद्राने वचन दिले की तो त्याच्या पत्नींना समानतेने वागवेल. रोहिणी ही चंद्रदेवशी लग्न झालेल्या सत्तावीस मुलींपैकी एक होती. चंद्राला रोहिणी इतकी आवडायची की तो तिचा बहुतेक वेळ तिच्यासोबत एकटाच घालवू लागला. इतर मुली या गोष्टीने खूप नाराज झाल्या आणि दक्षाकडे गेल्या. त्यांनी दक्षाची तक्रार केली आणि त्यांना त्याला सांगितले की सोमा त्यांच्याकडे फारसे लक्ष देत नाही आणि बहुतेकदा रोहिणीसोबतच राहते. दक्षाने चंद्रदेवला वारंवार इशारा दिला, पण त्याने कधीही लक्ष दिले नाही आणि तो रोहिणीसोबतच आपला सर्व वेळ घालवत राहिला. दक्षाला कळले की चंद्राने आपल्या सर्व पत्नींवर समान प्रेम करण्याचे वचन मोडले आहे. यामुळे दक्ष संतापला. त्याने चंद्राला शाप दिला की त्याला क्षय, शरीराचा क्षय थोड्याच वेळात भोगावा लागेल.
परिणामी चंद्रावर अवलंबून असलेल्या सर्व प्राण्यांचाही क्षय होऊ लागला. चंद्राचा फक्त एक छोटासा भाग दिसत होता. शापामुळे प्रभावित होऊन चंद्राने समुद्रात आश्रय घेतला. चंद्राशिवाय निसर्गाचे संतुलन लवकरच बिघडले आणि चंद्राच्या प्रकाशावर अवलंबून असलेल्या अनेक जीवांना त्रास होऊ लागला. चंद्राला कळले की त्याच्या दक्षाचा शाप थांबवण्याची शक्ती नाही. त्यानंतर तो इंद्रदेवाकडे गेला. इंद्रदेवाने सोमाला ब्रह्माकडे मदतीसाठी येण्यास सांगितले, कारण तोच त्याला वाचवू शकत होता. ब्रह्माने सोमाला भगवान शिवाची मदत घेण्यास सांगितले. असे मानले जाते की त्याने चंद्राला शिवाला प्रसन्न करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र जपण्याचा सल्ला दिला. चंद्रदेवाने प्रभास पाटण प्रदेशात ऋषी मार्कंडेय यांनी रचलेल्या महामृत्युंजय मंत्र ची सर्वात कठीण तपश्चर्या केली. महाशिवरात्रीच्या दिवशी शिव त्यांच्यासमोर प्रगट झाले आणि त्यांनी सांगितले की त्यांनी जे केले आहे ते देखील अन्याय असल्याने ते शापातून मुक्त होऊ शकत नाहीत. चंद्राने स्वतःला शिवाला समर्पित केले आणि त्यांची क्षमा मागितली. शिव म्हणाले की दक्षाचा शाप पूर्णपणे दुर्लक्षित करता येणार नाही. चंद्राला शापातून मुक्त करण्यासाठी शिवाला त्याला आपल्या डोक्यावर ठेवावे लागेल. चंद्र शिवाच्या केसावर वक्र वाटीसारखा दिसत होता आणि त्याच्या सौंदर्याचा शेवटचा भाग कायमचा राहिला. दक्षाचा शाप आता चंद्रावर परिणाम करू शकला नाही. मग शिवाने चंद्राला वरदान दिले की तो पंधरा दिवसासाठी कोमेजून जाईल आणि नंतर पुढील पंधरा दिवसांसाठी त्याच्या पूर्ण आकारात वाढेल. शिव पुढे म्हणाले की चंद्र आता त्याच्या ग्रहाच्या स्थितीने पृथ्वीवरील प्रत्येक सजीवा सजीवावर प्रभाव पाडेल आणि त्याच्या वाढत्या आणि क्षीण होण्याच्या काळात जीवनशक्ती देईल. ज्या दिवशी चंद्र पूर्णपणे क्षीण होतो त्या दिवसाला अमावस्या म्हणतात आणि जेव्हा चंद्र त्याच्या मूळ स्वरूपात पूर्णपणे तेजस्वी होतो तेव्हा त्याला पौर्णिमा म्हणतात. शिवाच्या वरदानानुसार चंद्रदेव कृष्ण पक्षात क्षीण होतो आणि शुक्ल पक्षात चंद्र मेन लागतो असे म्हटले जाते. शिवाकडून हे वरदान मिळाल्यानंतर सोमेने शिवासाठी एक मोठे मंदिर बांधले. आज या जागेला सोमनाथ ज्योतिर्लिंग म्हणतात. वरील सर्व घटना प्रभास पाटण येथे घडल्याचे मानले जाते. शिवानेही आपल्या शक्तींनी या जागेला आशीर्वाद दिला.
असे म्हटले जाते की सोमनाथ मंदिर प्रथम सोन्याने बांधले, रावणाने ते चांदीने बांधले, श्रीकृष्णाने ते लाकडात बांधले आणि नंतर भीमदेवाने ते दगडात बांधले. हे मंदिर सतरा वेळा नष्ट आणि पुनर्बांधणी करण्यात आले आहे. इतिहासात एक हजार चोवीस मध्ये महमूद गझनी, बाराशे शहाण्णव मध्ये खिलजीच्या सैन्याने, तेराशे पंच्याहत्तर मध्ये मुझफ्फर शाह, चौदाशे एक्कावन्न मध्ये महमूद बेगडा आणि सोळाशे पासष्ट मध्ये औरंगजेब यांच्या हातून मंदिराचा नाश झाला. सध्याचे मंदिर चालुक्य हिंदू मंदिराच्या स्थापत्यशैलीत बांधले गेले होते. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पूर्ण झाले. त्याचे धार्मिक महत्त्व प्रचंड आहे. शतकानुशतके वारंवार होणाऱ्या हल्ल्यांना आणि विनाशाला तोंड देण्याच्या त्याच्या लवचिकतेमुळे त्याला शाश्वत तीर्थ म्हणून ओळखले जाते. हे मंदिर अशा ठिकाणी आहे की सोमनाथ समुद्रकिनाऱ्यापासून अटलांटिकापर्यंत सरळ रेषेत कोणतीही जमीन नाही. समुद्र संरक्षण भिंतीवर उभारलेल्या बाणस्तंभावर संस्कृत संस्कृतमध्ये असा शिलालेख आढळतो. बाणस्तंभात उल्लेख आले आहे की ते भारत भूमीवरील एका बिंदूवर आहे, जे उत्तरेकडील दक्षिण ध्रुवाच्या त्या विशिष्ट रेखांशावर जमिनीवर पहिले बिंदू आहे. प्राचीन काळात जेव्हा आधुनिक तंत्रज्ञान किंवा उपकरणे नव्हती, तेव्हा भारतातील लोकांना हे ज्ञान कसे होते हे आश्चर्यकारक आहे. आजही त्यांना हे तथ्य इतक्या पूर्वी कसे कळले हे आपल्याला माहीत नाही. मंदिरातील शिवलिंग त्याच्या पोकळीत सुरक्षितपणे लपले होते असे मानले जाते. ते प्रसिद्ध स्यमंतक आणि तत्वज्ञानाचा दगड जो श्रीकृष्णाशी संबंधित आहे असे म्हटले जाते की तो एक जादुई दगड होता जो सोने तयार करण्यास सक्षम होता. असेही मानले जाते की दगडात अल्कमे अल्केमिक आणि रेडिओ ॲक्टिव्ह गुणधर्म होते आणि ते स्वतःभोवती एक चुंबकीय क्षेत्र तयार करू शकत होते, ज्यामुळे ते जमिनीवरून तरंगत राहण्यास मदत होते. स्कंद पुराणानुसार जगाची पुनर्बांधणी झाल्यावर सोमनाथ मंदिराचे नाव बदलेल. असे मानले जाते की जेव्हा भगवान ब्रह्मा अलीकडील जगाचा अंत करून नवीन जग निर्माण करतील तेव्हा सोमनाथाला प्राणनाथ मंदिर असे नाव मिळेल. स्कंद पुराणातील प्रभास खंडानुसार पार्वतीच्या प्रश्नाचे उत्तर देताना शिव सांगतात की आतापर्यंत सोमनाथाचे आठ वेळा नाव घेण्यात आले आहे. शिव असेही सांगतात की सातव्या युगात मंदिराचे नाव सोमनाथ आहे आणि शेवटच्या युगात शिवलिंगाला मृत्युंजय असे म्हटले जात होते. सोमनाथ ज्योतिर्लिंग हे भारतातील सर्वात प्राचीन आणि पवित्र आध्यात्मिक स्थळांपैकी एक आहे. प्राचीन हिंदू इतिहासातील अनेक महत्त्वाच्या घटनांचे ते साक्षीदार आहे. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी प्रभास पाटणच्या पवित्र भूमीला भेट देण्याचा प्रयत्न करावा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.